आपल्याला मोक्षप्राप्ती व्हावी, स्वर्ग आपल्याला मिळावा, आपला उद्धार व्हावा, आपलं तारण व्हावं असं प्रत्येक भाविक भक्ताला वाटत असते. परंतु ते प्राप्त करण्यासाठी प्रत्येकाची भूमिका मात्र वेगवेगळी असते. तत्त्वज्ञानाच्या भाषेत मी असं म्हणेन, काहींची कॅट स्पिरिच्युअलिटी, मार्जर आध्यात्मिकता, तर काहींची मर्कट आध्यात्मिकता किंवा माकडांची आध्यात्मिकता किंवा ज्याला आपण मंकी स्पिरिच्युअलिटी म्हणतो असं म्हणता येईल. प्रिय बंधू भगिनींनो, तारण प्राप्त करण्यासाठी, मोक्ष प्राप्त करण्यासाठी सक्रिय असणं हे आवश्यक आहे. काहींची सक्रिय भूमिका असते तर काहींची निष्क्रिय, पॅसिव्ह. समजा एक मांजराचं पिल्लू जेव्हा ते अडचणीत आहे तेव्हा त्याला वाचवणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. आई मांजर जाते, आपल्या दातांनी त्याला उचलते, त्याच्यात ते निष्क्रिय असते, ते फक्त लोंबकळत असते. ह्या उलट जेव्हा माकडाचं पिल्लू संकटात असते, अडचणीत असते आणि त्यालाही वाचवायची गरज असते, तेव्हा माकड, आई माकड जाते, त्याला उचलते आणि त्यावेळेला ते पिल्लू त्या आपल्या आई माकडाला बिलगते, घट्ट पकडून ठेवते आणि संकटातून त्या पिल्लाला वाचवता येते. तारणाच्या बाबतीत हेच अपेक्षित आहे. आपली सक्रिय भूमिका अपेक्षित आहे.
प्रायश्चित्त काळाच्या आजच्या चौथ्या रविवारी एका दाखल्याद्वारे ख्रिस्त सभा आपल्या सर्वांच्या तेच निदर्शनास आणून देत आहे की जेव्हा आपला उद्धार आपल्याला अपेक्षित आहे, तारण अपेक्षित आहे, मोक्ष अपेक्षित आहे, तेव्हा आपली भूमिका सक्रिय असली पाहिजे. लूकच्या शुभवर्तमानातून घेतलेल्या या 15व्या अध्यायातील उतारा जो आपण सकाळी वाचलेला आहे, निश्चितच त्याच्यावर चिंतन केलेलं आहे. कोणत्याही ख्रिस्ती माणसाला विचारलं तर 5 माणसं 5 प्रकारचं उत्तर देतील. काही म्हणतील ही उधळ्या पुत्राची कथा आहे किंवा दाखला आहे. काही म्हणतील स्वतःला धार्मिक म्हणवणाऱ्या किंवा अध्यात्माची मक्तेदारी केवळ आमच्याकडे आहे असं मानणाऱ्या समाजातील दांभिक मोठ्या भावाची ही कथा आहे. तर काही म्हणतील पित्याचा आधार व छत्र धिक्कारलेल्या माणसाचा कसा कडेलोट होतो किंवा कशी दैन्यावस्था होते ह्याविषयी विवेचन सादर करणारे हा दाखला आहे किंवा कथा आहे, उतारा आहे. प्रिय बंधू भगिनींनो, 10 पैकी 9 जण सांगतील की ही उधळ्या पुत्राची कथा आहे. अर्थात त्यांचंही चूक नाही. अनेक वर्षांपासून हा दाखला आपण उधळ्या पुत्राचा दाखला असंच संबोधित आलेलो आहोत. इतकंच काय, बायबलच्या अनेक मराठी भाषांतर ज्या आवृत्त्या आहेत त्यामध्येही ह्या दाखल्याचं शीर्षक उधळ्या पुत्राचा दाखला असंच आहे. परंतु जेव्हा अधिक खोलात जाऊन आपण यावर चिंतन करतो तेव्हा हा दाखला हा उधळ्या पुत्राचा नाही तर उधळ्या पित्याचा आहे. उधळा जो पुत्र आहे त्याने आपले गुण उधळलेले आहेत, आपले संस्कार उधळलेले आहेत, बापजाद्यांची मिळकत, संपत्ती, मालमत्ता उधळलेली आहे. परंतु हा जो पिता आहे तो अशा हाताबाहेर गेलेल्या मुलासाठीही आपलं प्रेम उधळतो, आपला जीव ओवाळतो, आपलं क्षमा लायकी नसताना त्याच्यावरून क्षमा उधळतो. त्यामुळे आजच्या शुभवर्तमानातील, लूकच्या शुभवर्तमानातील 15व्या अध्यायातील हा दाखला हा उधळ्या पुत्राचा नसून उधळ्या पित्याचा आहे. प्रिय बंधू भगिनींनो, जर लूकच्या शुभवर्तमानातील या उतार्यातील 15 अध्यायातील 2 चरणं गाळलेली आहेत आजच्या दाखल्यासाठी, आणि त्यामध्ये जे चौथं चरण आहे, 15व्या अध्यायातील चौथं चरण, त्यामध्ये हरवलेलं मेंढरू आहे.
15व्या अध्यायातील 8व्या चरणामध्ये हरवलेलं नाणं आहे आणि 15व्या या अध्यायातील 11पासून जी पुढची चरणं आहेत त्यामध्ये हा हरवलेल्या पुत्राचा आणि त्याचा सगळा तपशील आहे. मुळात उधळा पुत्र असा शब्द पवित्र शास्त्रात कुठेही नाही. हरवलेल्याच्या संदर्भ किंवा दाखले अनेक आहेत. हरवलेलं मेंढरू आहे, हरवलेलं नाणं आहे, हरवलेली माणसं आहेत, खुद्द येशू ख्रिस्त हरवलेला आहे. आणि त्यामुळे या हरवलेल्यांचा शोध आणि त्यासाठी जे काही आवश्यक आहे त्याविषयी संपूर्ण विवेचन किंवा तपशील यामध्ये आलेला आहे. आपल्या लक्षात आलेलं असेल की लूक शुभवर्तमानकाराने लिहिताना एक एक टप्प्याटप्प्याने मानवी जीवनातील मौल्यवान गोष्टी कोणत्या आणि अधिक महत्त्व कशाला द्यायला हवं हे दाखवत आपल्याला या उतार्याची मांडणी केलेली आहे. चौथ्या चरणात हरवतंय ते मेंढरू, त्यानंतर आठव्या चरणात हरवतंय ते नाणं, पैसा, आणि त्यानंतर पुत्र. मानवी जीवनात सर्वात महत्त्व वस्तू, मालमत्ता, संपत्ती ह्यापेक्षा पैशाला आहे आणि पैशांपेक्षा व्यक्तीला आहे, असं ह्या चढत्या क्रमाने ही मांडणी आहे. आणखी एक गोष्ट आपल्या लक्षात आली असेल, मेंढरू हरवते ते 100तून एक हरवते, नाणं हरवते ते 10तून एक हरवते आणि पुत्र हरवतो तो दोघांमधून एक हरवतो. म्हणजे ज्यांना टक्केवारी माहीत आहे त्या फक्त मालमत्ता हरवते तेव्हा फक्त 1% आपल्या जीवनातून जाते. जेव्हा पैसे हरवतात तेव्हा फक्त 10%, कारण आपल्याला गरज आहे. परंतु जेव्हा माणसं हरवतात तेव्हा आपलं अर्ध जीवन हरवते, 50% आपण वाया घालवलेलं असते. याच्यामध्ये आणखी एक आहे, या तिन्ही गोष्टी जेव्हा हरवतात तेव्हा पहिल्या दोन गोष्टी जेव्हा हरवतात, मेंढरू आणि नाणं, तेव्हा मालक त्यांचा शोध घेत आहे. मात्र जेव्हा पुत्र हरवतो तेव्हा पिता त्याचा शोध घेत नाही. परंतु पुत्र वियोगाने घायाळ झालेला हा पिता, आपल्यापासून दुरावलेला आपला पुत्र कधीतरी त्याला पश्चाताप होईल, उपरती होईल आणि तो पुन्हा मागे फिरेल, पुन्हा माझ्याकडे येईल. ह्यासाठी त्याच्या परतीच्या डोळ्याकडे वाट लावून, डोळ्या तेल घालून त्याची वाट पाहत आहे. त्यामध्ये आणखी एक मुद्दा आहे, जेव्हा नाणं हरवते ते बाहेर घरात हरवते, मेंढरू हरवते ते घराबाहेर हरवते, परंतु पुत्र हरवतो तो घरातही हरवतो आणि बाहेरही हरवतो. घरात तो पित्यापासून हरवतो, बाहेर तो परमेश्वरापासून हरवतो. आणि म्हणूनच लूकच्या शुभवर्तमानात तो म्हणतो, हे बापा, मी तुझ्या विरुद्ध आणि परमेश्वराविरुद्ध पाप केलेलं आहे. तेव्हा त्याचं हरवणे हे दोन्ही ठिकाणी आहे. आता मुद्दा आहे की आपलं हरवणं कुठे आहे? प्रिय बंधू भगिनींनो, तेव्हा हा जो उतार आहे याच्यामध्ये जरी अनेक तपशील आलेले असतील, अनेक घटना नमूद केलेल्या असतील, तरी या संपूर्ण दाखल्याची मध्यवर्ती संकल्पना हे पित्याचं प्रेम आणि पित्याचं प्रेम मिळवण्यासाठी पित्यापासून दूर गेलेली त्यांची लेकरे ही पुन्हा त्याच्याकडे येतील पश्चातापी अंतकरणाने आणि समेट साधतील. तेव्हा हा रविवार किंवा ह्या रविवारची उपासना ही समेटासाठी पाचारण करण्यासाठी आहे. परंतु आता प्रश्न आहे, हा समेट कसा व्हावा? यासाठी आपल्याला चार टप्प्यात हे साधता येईल. सर्वप्रथम रिअलायझेशन, त्यानंतर रिपेंटन्स, त्यानंतर रिटर्न, त्यानंतर रिस्टोर आणि त्यानंतर रिजॉईस. पहिलं आपण भानावर येणं गरजेचं आहे. भानावर आल्यानंतर पश्चाताप गरजेचं आहे. पश्चाताप झाल्यानंतर परत माघारी फिरणं गरज आहे आणि माघारी फिरल्यानंतर समेट आणि उत्सव हे त्यानंतरचे टप्पे आहेत. पहिली तीन पावलं जेव्हा आपण उचलतो तेव्हा उरलेली दोन पावले समेटसाठी उत्सुक असतो तो पिता, आलिंगन देण्यासाठी, आपल्या कवेत घेण्यासाठी उत्सुक असतो तो पिता. आणि त्यानंतर त्याच्या पंक्तीला बसवून मेजवानीचं जे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे त्यासाठी उत्सव मेजवानी ती तो आयोजित करीत आहे. प्रिय बंधू भगिनींनो, आज ज्या जगात आणि ज्या युगात आपण आहोत त्या युगात नित्य नियमाने दररोज आपण काहीतरी हरवत आहोत. आपण हरवत आहोत आणि त्याचा अखंड शोध घेत आहोत. परंतु या काळात हरवलेली गोष्ट, हरवलेली वस्तू, हरवलेली व्यक्ती परत मिळणे हे अतिशय दुरापास्त. आपल्या प्रत्येकाचा अनुभव आहे. आज आपण जे आहोत अनेक जण वेगवेगळ्या बाबतीत हरवत आहेत. कुणी अभ्यासात हरवलेले आहेत, कुणी व्यवसायात हरवलेले आहेत, कुणी व्यसनात हरवलेले आहेत, कुणी व्यवसायात हरवलेले आहेत, कुणी मैत्रीच्या छंदात हरवलेले आहेत, कुणी वेगवेगळ्या फंदात हरवलेले आहेत. आज वडील दारूच्या गुत्त्यात, आई किटी पार्टीमध्ये आणि मुलं मुलगे तरुण तरुणी हे मैत्रिणी मित्रमैत्रिणीत हरवलेले आहेत. आज कित्येक जण आपल्या महत्त्वाकांक्षेत हरवलेले आहेत, प्रौढ पैसे कमावण्यात हरवलेले आहेत आणि तरुणही ते पैसे उडवण्यात हरवलेली आहेत. आज आपण विचारात हरवलेलो आहोत, आज आपण ख्रिस्तापासून हरवलेलो आहोत, आज आपला विवेक हरवलेला आहे आणि प्रत्येक जण या प्रत्येकाचा शोध घेत आहेत. आज आपल्यातील अनेक जण नातेसंबंधात हरवलेले आहेत. ख्रिस्तापासून तर दूर आहोतच, परंतु आप स्वतःच्या कुटुंबापासून दूर आहोत. आज भाऊ बहिणीला शोधत आहे, बहीण भावाला शोधत आहे, पिता पुत्राला शोधत आहे, माय तिच्या लेकीला शोधत आहे, मित्र मैत्रिणीला शोधत आहे, प्रियकर प्रेयसीला शोधत आहे. कुठे कुणाचा थांगपत्ता नाही. प्रत्येक जण विविध ठिकाणी हरवलेला आहे, प्रत्येकाचा अखंड शोध घेत आहेत, परंतु कुणाला कुणीच सापडत नाही. आणि याची कारणं पवित्र शास्त्रात जी आहेत किंवा मी जी सांगणार आहे त्यापेक्षा वसईच्या कोर्टात तुम्हाला जास्त सापडतील. आपण एकमेकांपासून का हरवलो आहोत, आपण एकमेकांपासून का दुरावलेलो आहोत? परंतु आता गरज आहे ती समेटाची, आता गरज आहे ती परत माघारी फिरण्याची, आता गरज आहे ती भानावर येण्याची. आणि त्यासाठी आजचा हा उतारा किंवा आजची उपासना आपल्याला आव्हान करत आहे. प्रिय बंधुगिनो, प्रत्येक जण आज क्षमेच्या याचनेत आहे, क्षमेची प्रतीक्षा करीत आहे, प्रेमाचा भुकेला आहे. प्रत्येकाला हवा आहे तो समेट, प्रत्येकाला हवं आहे ती क्षमा, प्रत्येकाला हवं आहे ते प्रेम. पण पहिलं पाऊल कुणी उचलावं ह्याच विचारात आज प्रत्येक जण आहे. इंग्रजी कथाकार 20व्या शतकातील अर्नेस्ट हेमिंग्वे यांनी 1936 साली the capital of the world अशी एक कथा लिहिली होती. आजपासून 90 वर्षांपूर्वी कथा आहे. साधारण ह्याच उतार्यावर त्याची पार्श्वभूमी आहे. आणि ही कथा त्यांनी त्यावेळेला स्पॅनिशमध्ये the liberal हे जे वृत्तपत्र आहे त्या वृत्तपत्रामध्ये अगदी ठळक पानावर ठळक मथळ्याखाली ती छापली होती आणि तिला त्यावेळेला खूप प्रसिद्धी मिळाली होती. ती कथा आजही लागू पडेल. प्रिय बंधू भगिनींनो, या कथेमध्ये त्यांनी सांगितलं होतं की एक श्रीमंत गृहस्थ आणि त्याचा मुलगा त्याच्याशी भांडण करून त्याच्यापासून घरापासून निघून गेला, बंगल्यातून वाड्यातून निघून गेला. परंतु काही दिवसांनी या पित्याने वाट पाहिली त्याच्या परतण्याची, परंतु जेव्हा तो आला नाही तेव्हा त्याने त्याचा शोध सुरू केला. काही महिने उलटले, परंतु जेव्हा त्याच्या पुत्राचा शोध त्याला लागला नाही आणि हा पिता पुत्र वियोगाने हा घायाळ झाला, तेव्हा त्याने त्या लिबरल या मासिक या वृत्तपत्रामध्ये एक जाहिरात लिहिली आपल्या मुलासाठी की प्रिय मुला, तू कुठे असशील तिथून निघून ये, तुझा बाप तुझी वाट पाहतो, मी तुला पूर्णपणे क्षमा केलेली आहे.
आणि त्यानंतर सांगितलं होतं की तिथं जे हॉटेल आहे मोंटॅनो, या हॉटेलच्या कार्यालयात मी तुझी शुक्रवारी किंवा मंगळवारी वाट पाहत आहे. आणि त्यानंतर जेव्हा हा पिता त्या दिवशी ठरलेल्या दिवशी सांगितलेल्या दिवशी तिथं पोहोचला तेव्हा 800 त्याने नाव दिलं होतं पॅको. हे सर्वसाधारण नाव आहे, जसं आपण जॉन मेरी म्हणतो तसं त्याने कथेत लिहिलं होतं आणि त्यावेळेला त्या कथेत लिहिलेलं आहे त्या नावाची 800 माणसं तिथं त्यांच्या पित्याला, त्यांच्या बापाला भेटण्यासाठी तिथं उभी होती. प्रिय बंधू, आपल्या लक्षात आलं असेल की प्रत्येकजण क्षमेचा कसा भुकेला आहे. प्रत्येकजण क्षमेसाठी, समेटासाठी कथा तिष्ठत आहे किंवा वाट पाहत आहे. गरज आहे ती एक पाऊल उचलण्याची, गरज आहे ती मागे फिरण्याची, गरज आहे ती आपण चुकलेलो आहोत हे मान्य करण्याची आणि दुसऱ्याच्या प्रेमावर भरवसा ठेवायची. प्रिय बंधू भगिनींनो, मी अशासाठी सांगतो समेटाची गरज आहे, कारण आपल्यातील प्रत्येकांचा असा अनुभव आहे की आपल्या जीवनात आतापर्यंत आपल्याला कुणीतरी फसवलेलं आहे, आपल्याला कुणीतरी वेदना दिलेल्या आहेत, आपला कुणीतरी विश्वासघात केलेला आहे. घराच्या बाबतीत असो, संपत्तीच्या बाबतीत असो, व्यवहाराच्या बाबतीत असो, मैत्रीच्या बाबतीत असो, नात्याच्या बाबतीत असो, प्रत्येकाचा असा एक तरी आजवरचा अनुभव असेल की मला त्याने किंवा तिने फसवलेला आहे, माझा विश्वासघात केलेला आहे, मला वेदना दिलेल्या आहेत. मी असं म्हणत असताना आता आपल्याच विचारात कोणती व्यक्ती आली? प्रत्येकांना एक तरी व्यक्ती आठवली असेल. या क्षणाला ती व्यक्तीचा विचार तुमच्या मनात असेल. ती व्यक्ती कोण याचा शोध घ्या. आज जर ती व्यक्ती तुमच्याकडे क्षमा मागण्यासाठी आली तर तुम्ही तिला क्षमा करण्यासाठी तयार आहात का? हा कळीचा प्रश्न आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न, समजा हे जे काही मी म्हणालो ते समजा आपण केलं असेल, आपण कोणाला दुखावलं असेल, आपण कोणाचा विश्वासघात केला असेल, आपण कुणाचा अपराध केला असेल, आपण कुणाला आपल्या वागणुकीने, आपल्या कामाने, आपल्या शब्दांनी आपण कुणाला दुखवले असेल, वेदना दिल्या असतील, तर आपल्यात हिंमत आहे त्यांच्याकडे जाऊन सांगण्याची की मी तुझ्याविरुद्ध आणि परमेश्वराविरुद्ध पाप केलं आहे. आज तुझा मित्र, तुझा मुलगा, तुझी पत्नी किंवा तुझा प्रेयसी म्हणून नव्हे, भाऊ किंवा बहीण म्हणून नव्हे, तर परमेश्वराचं एक लेकरू म्हणून माझा स्वीकार कर. प्रायश्चित्त काळातील या चौथ्या रविवारचा हा दाखला आणि उपासना आपल्याला समेटासाठी आव्हान करीत आहे.